हा जो बार होता तो योगेश कदम यांचाच आणि त्यांच्या वडिलांचा होता, कारण त्याच्या बारच्या परवान्यावर त्यांच्या आईचं नाव होतं. कुठच्याही परिस्थितीत असे गृहमंत्री महाराष्ट्राला नकोत. मी काल त्या पियांशी बोलले, त्यांची वेळ घेतली आहे आणि आज जाऊन परवान्याची कॉपी, त्याचे काढलेले व्हिडिओ, कारण आता जी माहिती आहे आणि जो एफ आय आर मी वाचला त्या एफ आय आर मध्ये सरळ सरळ सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत की पाच माणसांचं पथक पाठवून इकडे आधी त्यांनी खालपासून वरपर्यंत पोलिसांचं पथक पाठवलं गेलं होतं. पाच जण, पाच पंच होते पोलीस, त्याच्यापैकी एक जण वर होता जो तिथे व्हिडिओ काढत होता. त्याच्यानंतर एक पोलिसांनी इशारा केला, मग बरोबर अकरा वाजून दहा मिनिटांनी रात्री इथे धाड टाकण्यात आली होती आणि व्हिडिओ सकट बावीस महिलांना, त्याच्या कसं असतं जर एखादा परवाना दिला तर त्याच्या काही अटी शर्ती असतात, त्या सगळ्या अटी शर्तींचं उल्लंघन झालं होतं. स्टेजच्या खाली महिला येऊन त्यांच्याबरोबर राहू शकत नाहीत, पण त्या ग्राहकांबरोबर त्या महिला बसलेल्या होत्या. हे सगळं मी जेव्हा आता एफ आय आर मध्ये वाचलंय त्याच्यात त्यांच्या परवाना देखील योगेश कदम यांच्या आईच्या नावावर आहे. तर हे जे म्हटलं जात आहे, आधी म्हणाले ऑर्केस्ट्रा आहे, तर हा ऑर्केस्ट्रा नाहीये, कारण त्याच्या व्हिडिओ सकट सगळे डिटेल्स पोलिसांकडे आहेत. यानंतर जेव्हा कळतंय की त्यांनी सांगितलं की माझं नाव होतं पण मी ते चालवायला तिसऱ्याला दिलं होतं, तर चालवायला दिलेलं नव्हतं, कारण परवानाच मुळी योगेश कदम यांच्या आईच्या नावावर आहे आणि जी बाकीची माणसं होती ती मॅनेजर, कॅशियर म्हणजे ती नोकरदार माणसं होती. तर याचा अर्थ सरळ आहे की हा जो बार होता तो योगेश कदम यांचाच आणि त्यांच्या वडिलांचा होता, कारण त्याच्या बारच्या परवान्यावर त्यांच्या आईचं नाव होतं. कुठच्याही परिस्थितीत असे गृहमंत्री महाराष्ट्राला नकोत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
गृहराज्यमंत्री यांनी तातडीने राजीनामा देण्यासाठी मला लीगली ज्या गोष्टी करायच्या आहेत त्यासाठी मी आता समतानगर पोलीस स्टेशनला जाणार आहे. तिथून ओरिजिनल एफ I आरची कॉपी, परवान्याची कॉपी मला जर त्यांनी दाखवलं तर तो जो व्हिडिओ आहे हा आता आपण बघतो इथे बोर्ड हा झाकलेला आहे, तर हे झाकण्याआधीच आहे तिथे बोर्ड काय होते या सगळ्या गोष्टींचे पिक्चर्स जर त्यांनी दिले तर ते मी घेणार आहे, कारण मला जर कायदेशीर कारवाई करायची असेल तर त्यासाठी मला या सगळ्या गोष्टी लागणार आहेत. म्हणूनच मी आता इथे स्वतः आलेली आहे.
सातत्याने त्यांच्याकडनं असं सांगितलं गेलं.
अंजलीताई, परंतु अनिल परब यांच्याकडे हे सगळे पुरावे आहेत आणि आज ते मुख्यमंत्री जर त्यांना भेटले तर त्यांच्यापुढे हे सगळे पुरावे, व्हिडिओ सकट, एफ आय आर कॉपी सकट सगळे पुरावे जे ते मुख्यमंत्र्यांना देणार आहेत आणि त्यांनीही सेम मागणी केलेली आहे की गृहराज्यमंत्र्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा.
तुम्हाला वाटतं का की अनिल परबांना जसं तीन चार दिवसामध्ये सगळ्या गोष्टी मिळाल्या तशा तुम्हाला सहज मिळतील?
नाही, आता पोलिसांशी मी जेव्हा काल बोलले तेव्हा त्यांनी मला सांगितलं की आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही द्यायला आणि F I R is always a F I R हे नेहमी पब्लिक डॉक्युमेंट असतं, हे कुठलेही पोलीस नकार देऊ शकत नाहीत द्यायला. त्यामुळे परवान्याची कॉपी आणि एफ I आरची कॉपी ही पोलिसांना मला द्यावीच लागेल. आणि अनिल परबांनी त्यांचं काम केलं असेल, ते अमुक एका पक्षाचे आहेत, त्यांनी त्यांचा लढा द्यावा. मी कधीही कुठल्याही राजकीय लोकांशी बोलत नाही. मी कोणाशीही त्या अनिल परब काय किंवा कोणीही काय कोणाशीही बोललेलं नाही आहेत. मला जो योग्य लढा वाटतो की माझ्या राज्याचे गृहराज्यमंत्री हे जर डान्स बार चालवत असतील तर अतिशय दुर्दैवी आहे. आणि मुद्दाम पुन्हा एकदा सांगते की असाच एक डान्स बार बीडला होता, म्हणून मी त्यांची भेट घ्यायला त्यांना मी सगळे त्याचे व्हिडिओ पाठवले होते. त्यांची भेट घ्यायला मी थेट मंत्रालयात गेले होते. आपल्यापैकी अनेक पत्रकार तिथे देखील असतील. तर त्याच्या डान्स बार बंद होण्यासाठी मी त्यांना भेटायला गेले होते, तेव्हा मला माहीत नव्हतं, कारण त्यांनी तेव्हा त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नव्हती. मला कळलं नाही की योगेश कदमांनी ती कारवाई का केली नाही. तेच व्हिडिओ मी तेव्हा मुख्यमंत्र्यांकडे पाठवले. त्याच्या त्या दिवशी त्या डान्स बारवर रेड होऊन तिथे कारवाई झाली होती. पण आज मला आता उलगडा होतोय, जर त्यांचा स्वतःचा डान्स बार असेल तर ते दुसऱ्या डान्स बारवर कारवाई कशासाठी करतील?
सातत्यानं असं म्हटलं जात आहे की या ठिकाणी ऑर्केस्ट्रा चालायचा, मात्र बावीस बार मला त्या दिवशी कारवाईच्या दिवशी ताब्यात घेण्यात आला होता.
तर ऑर्केस्ट्रा जर असेल तर त्याच्या काही नियम असतात, त्याच्यात जे स्टेजवर असतात त्या स्टेजवरनं ते लोक खाली येऊ शकत नाहीत. दुसरा मुद्दा, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं नृत्य करता येत नाही. तर आणि तिसरा मुद्दा की त्याच्यात पाचच्या वर कलाकार असू शकत नाहीत. इथे बावीस बायका ह्या तिथे होत्या, नृत्य करत होत्या, त्या लोकांच्या बरोबर होत्या, असं सगळं त्या एफ I R मध्ये नमूद आहे. त्याचे व्हिडिओ देखील जर पोलिसांकडे असले तर याचा अर्थ स्पष्ट आहे की कुठलाही नियम इथे लागू होत नव्हता, कारण गृहराज्यमंत्र्यांच्याच जर डान्स बार असेल त्याला नियम लागू होत नाहीत. नियम आणि कायदे फक्त आपल्या सामान्य जनतेसाठीच असतात.